वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शुभ सकाळ सगळ्यांना. तर तुम्हाला कळालंच असेल की आज काय आहे असं म्हणून. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपले आराध्य दैवत म्हणजे गणपती बाप्पा, बुद्धीची देवता म्हणजे गणपती बाप्पा आणि संकष्टनाशन म्हणजेच गणपती बाप्पा. तर आपल्यावर आत्ता चालू असणारं संकट किंवा भावी आयुष्यामध्ये येणारं कुठलंही संकट तुमच्यापासून माझ्यापर्यंत कोणावरही संकट येऊ नये आणि सगळे आनंदात मजेत राहावे ही मी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करते. तर माझीसुद्धा अशीच सकाळ खूप छान झालेली आहे आणि देवपूजा झाल्यानंतर आज गणपती बाप्पांवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक फक्त मला पाण्यानेच करायचा आहे, कारण की दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक नाही करायचा आहे. तर मला इथं गणपती अथर्वशीर्ष म्हणत असतानाच अभिषेक करायचा होता. तर मग मी इथं अभिषेकाला सुरुवात केली. सगळी देवपूजा झाली आणि बाप्पांना गणपती अथर्वशीर्ष म्हणत म्हणत आणि 108 नावं बाप्पांची म्हणत म्हणत असा अभिषेक करून घेतला. पूर्ण अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर आपल्याला अथर्वशीर्ष संपलं की फलश्रुती सुरू होते आणि फलश्रुतीमध्ये आपल्याला अभिषेक करायचा नसतो. तर मग माझाही इथं गणपती अथर्वशीर्ष म्हटल्या गेल्यानंतर मी अभिषेक थांबवून घेतला आणि फलश्रुती म्हणून घेतली. खूप छान अशी पूजा झालेली आहे आणि आज माझ्या मनात माहिती नाही, पण आज मला एक वेगळं फील झालं की अभिषेक करताना थोड्याशा वेगळ्या दिशेकडे उभं राहावं. काय माहिती कधी वाटलं नाही एवढ्या वर्षामध्ये, परंतु वाटलं की वेगळ्या दिशेकडे उभं राहून अभिषेक करावं. अचानक मनात आलं आणि मी जागा चेंज केली आणि अभिषेक करायला सुरुवात केली. अभिषेक केल्या गेल्यानंतर नैवेद्यही द्यायचा होता, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा होता, परंतु एवढी खूप जास्त घाई झाली ना, कारण की मुली पण सकाळी 8 वाजेला स्कूलमध्ये गेल्या आणि मुली घरामध्ये असल्यावर देवपूजा व्यवस्थित होणार नाही हे मला माहिती होतं, म्हणून व्यवस्थित त्यांना पहिले स्कूलमध्ये काढून दिलं, थोडंसं आजूबाजूचं आवरून घेतलं आणि मग देवपूजा करायला सुरुवात केली. कारण मला माहिती होतं की देवपूजा करायला बराच टाईम लागणार आहे आज संकष्टी असल्यामुळे. इतर वेळेस देवपूजा आपली होऊन जाते, परंतु असं काहीतरी वेगळं असलं की देवपूजेला बराचसा टाईम लागत असतो. तर इथं माझा अभिषेकही झालेला आहे आणि छान झालं. जेव्हा आपण थोडीशी रोजच्या सेवेपेक्षा वेगळी सेवा करत असतो त्यावेळेस एक मनशांती लाभत असते. आणि आज गणपती बाप्पांना एक मी आसन दिलेलं आहे. बाप्पा आसनावर जाऊन विराजमान झालेले आहेत. रोज बाप्पांना खाली बसवते, परंतु आज बाप्पांना आसन दिलेलं आहे थोडं वरती. म्हटलं चला आज संकष्टी आहे तर मध्ये मध्ये असं चालू असतं, काहीतरी वेगळं केलं की आपल्यालाही छान वाटतं. आणि हिना अत्तर माझं किंवा कुठलंही एक अत्तर असतं ते संपलेलं आहे, तर मी इथं अत्तर स्प्रे मारून घेतला. जो माझ्याकडे अजंताचा अत्तर स्प्रे आहे तो सगळ्या देवांवर नाही मारत, केमिकल असल्यामुळे. तर देवाच्या कपड्यावर मी पूर्ण अत्तर मारून घेतलं. आणि सर्व साजरं संगीत पूजा झाल्यानंतर मग गणपती बाप्पांना अक्षदा, हळदी कुंकू, अष्टगंध लावत असताना ओम श्री महागणाधिपतये नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामि, ओम श्री महागणाधिपतये नमः अलंकारार्थ अक्षतामं समर्पयामि, हरिंद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि, ओम श्री महालक्ष्मी गणाधिपतये नमः ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि असं म्हणून सगळ्या श्लोक मंत्र म्हणून व्यवस्थित साजरं संगीत पूजा झाली. आणि त्यानंतर बाप्पांना नैवेद्य द्यायचा होता, तर नैवेद्य मला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा होता, परंतु जायला उशीर होत होता, कारण आम्हाला जायचं आहे चिंचवडला. मुलींना पोचवून आल्यानंतर यांनी शॉर्ट टाईममध्ये सांगितलं, प्लॅनिंग नव्हती परंतु यांनी शॉर्ट टाईममध्ये सांगितलं की आपल्याला चिंचवडला जायचं आहे. यांची तब्येत थोडीशी डाऊन असल्यामुळे हे एकटे जाऊ शकत नव्हते, त्याच्यामुळे मग हे म्हटले की माझ्यासोबत तू पण चिंचवडला चल, कारण की खूप अर्जंट इमर्जन्सी काम होतं आणि ते आजच जाणं इम्पॉर्टंट होतं. त्याच्यामुळे मग त्यांना नाही म्हणता आलं नाही मला की मला घरातलं आवरायचं आहे किंवा असं तसं, कारण तुम्ही माझं थंबनेल बघितलं असेल, थंबनेलवरूनच तुम्हाला जाणवून चुकेल की दिवसभर आजचा दिवस असो किंवा रोजचा दिवस असो, रोजपेक्षा आजचा दिवस थोडा हेक्टिकच गेला. त्याच्यामुळे मी थंबनेलमध्ये म्हटलेलं तेच आहे की जर मला देवाने दोनापेक्षा जास्त हात दिले असते तर अजून काय घडलं असतं किंवा अजून काय झालं असतं. खरंच जर इमॅजिन केलं ना, दोनापेक्षा जास्त हात दिलेले आहेत असते तर काय झालं असतं असं म्हणून.
तर गप्पा मारता मारता मी पहिले एक दर्शन घडवून दिलं देवघराचं आणि बाप्पांचं. जरी संकष्टी चतुर्थी चालली जाते तरी पण आपल्याला आपण जेव्हा व्हिडिओ बघत असतो ना कोणाचाही, तेव्हा आपल्याला असं जाणवत असतं की यस, आजच संकष्टी चतुर्थी आहे असं म्हणून खूप छान सकारात्मक वाटत असतं. आणि आमचं चिंचवडचं काम झालं मोरया इथलं चाफेकर चौकातलं. आणि त्यानंतर मग आम्ही इथं मोरया गोस्वामीला आलो. यांनी अचानक ठरवलं, काम लवकर झालं, नविका 11:35ला येणार होती, त्याच्यामुळे आम्हाला घरी लवकर पोचायचं होतं ती येण्याच्या आत. परंतु काम लवकर झालं असल्यामुळे यांनी ठरवलं की राखी चल मोरया गोस्वामीला जाऊन येऊ. कारण की मी 2014पासून मोरया गोस्वामीला गेलेली आहे. असं म्हणतात ना, तुझं आहे तुझं पाशी परी जागा भुललाशी. तर यांना मी बऱ्याचदा म्हटलं की मोरया गोस्वामीला जाऊ, परंतु हे म्हटले की जवळ असणारे पण देवच असतात आणि बाहेर गेल्यानंतर पण देवच असतात, तर जाऊ दे असं म्हणून. चिंचवडला गेल्यानंतर वरवरचं तिकडचंच तेवढं एरियामधनं काम करून निघून यायचो, परंतु अचानक हे म्हटले की चल जाऊन येऊ. आणि मला पण मोरया गोस्वामीला जाण्याचं खूप दिवसापासून मनात होतं, 2014पासून गेलेली आहे. तेव्हा आपण एवढे मॅच्युअर्ड नसतो, एवढं कळत नसतं, दिवसेंदिवस आपल्याला बऱ्याच गोष्टी कळत असतात. त्याच्यामुळे मग माझीही खूप दिवसापासून इच्छा होती, म्हटलं जाऊन यावं. तर बघा हा चिंचवडच्या मोरया गोस्वामी मंदिराचा गणपती मंदिराचा आजूबाजूचा एरिया आहे. आणि मी ठरवलं होतं की मला आतमध्ये जाऊन पण शूटिंग करायची आहे गणपती बाप्पाची. मग मी हे बाहेर बाहेर घेऊन घेतलं, परंतु मला माहिती नाही की मध्ये जाऊन काय होणार आहे असं म्हणून. ऊन बऱ्यापैकी खूप जास्त कडक ऊन होतं, अतिप्रमाणामध्ये कडक ऊन होतं. तर म्हटलं चला, गर्दी पण कमी आहे आणि कामही लवकर झालेलं असल्यामुळे नविकाला घेण्याला पण बऱ्यापैकी टाईम होता. तर आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतर एवढं थंड, AC वगैरे काही नव्हतं तिथं, कूलर वगैरे, परंतु एवढं थंड वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. आतमध्ये त्यांनी शूटिंग करू दिली नाही. आणि तिथं मी एक गोष्ट बघितली की सगळ्या महादेवाच्या जेवढ्याही पिंड आहेत तेवढ्या सगळं पूर्व दिशेला आहेत. आम्हाला खूप शॉक झाला की सगळ्या मूर्ती पूर्व दिशेला का आहेत. मग मी तिथल्या ब्राह्मणले जे पुजारी पूजा करत होते त्यांना विचारलं की ह्या सगळ्या मूर्ती ह्या दिशेला का आहेत. जेवढ्याही 6-7 मूर्ती होत्या तेवढ्या सगळ्या पूर्व दिशेला आहेत. आणि आता तुम्ही म्हणणार की ही इथं कुठे आलेली आहे असं म्हणून. तर मी इथं आलेली आहे जिथं मी मागच्या मे महिन्यामध्ये जे तेज ज्ञान फोउंडेशन हॅपी थॉट्सचं जे मी सेशन केलेले आहेत, जे मी आज दिसत आहे, आज जे मी पॉझिटिव्ह आहे किंवा आज माझ्यामध्ये जे काही सकारात्मक फरक पडलेले आहेत, सकारात्मक इफेक्ट आहेत, किंवा आज जी मी आहे, जे माझं यूट्यूब चॅनल मी काढलं किंवा कुठल्याही गोष्टी मी हिंमत लावून करत असते, तर ते ह्या गोष्टीमुळेच आहे. जेणेकरून मी मागच्या मे महिन्यामध्ये हॅपी थॉट्स म्हणून जे तेज ज्ञान फोउंडेशन मनन आश्रम जे सिंहगड रोडला आहे तिथं मी 3 दिवसासाठी गेलेली होती. तिथंच राहायचं, तिथंच सेशन करायचे. तर मग त्या मॅडमांनी मला फोन केला होता रांगोळी काढण्यासाठी. जगताप डेअरीला आमच्या एरियापासून थोडं जवळ आहे, तर तिथं मी गेली.
आणि त्यांना तिथं आज कार्यक्रम असल्यामुळे संध्याकाळी त्यांचा मला कॉल आलेला की तुम्ही रांगोळी काढायला येऊन जा असं म्हणून. आपल्याकडे जे स्किल असतं ना, तर ते स्किल आपण जर बाहेर काढलं किंवा ते स्किल जर आपल्याकडे राहिलं तर त्या मॅडम म्हटल्या की काही पण करा पण हेल्प करायला येऊन जा. वेळ तर अजिबात नव्हता, परंतु जे हॅपी थॉटचे जे लोकं असतात, हॅपी थॉटची लोकं म्हणजे एवढे कूल डाऊन लोकं असतात. जर आपण त्या लोकांकडे बघितलं ना तर खरंच समाजामध्ये अशीही लोकं आहेत, एवढी कूल लोकं. म्हणजे बघा, सगळ्या लेडीज तिथं आलेल्या होत्या. जेवढ्या लेडीज सेशन करत असतात तेवढ्या सगळ्या लेडीज तिथं आलेल्या होत्या. सगळ्या वेळात वेळ काढून आलेल्या होत्या. कोणी प्रत्येकाने ज्याचं त्याचं काम डिवाईड करून घेतलं होतं. कोणी कसली हेल्प करत होतं, कोणी कसली हेल्प करत होतं. आणि माझंसुद्धा हे हॅपी थॉट्स करण्याचं रिझनसुद्धा हे एकच आहे की बघा, जेव्हा आपण आयुष्य जगत असतो, जेव्हा आपण जीवन जगत असतो, आपण आपल्या लाईफमध्ये आपल्याला जेव्हा इतकी विचित्र लोकं भेटत असतात किंवा आपल्यावर इतकी विचित्र फेज येत असते, एवढं संकट येत असतं, कुठलंही छोटं मोठं, त्यावेळेस आपण कशा पद्धतीने त्याला डील केलं पाहिजे. बघा, आपण जेव्हा लग्न करून येतो, फॉर एक्झाम्पल, आपण एका कल्चरमधनं दुसऱ्या कल्चरमध्ये जातो, एका फॅमिलीमधनं दुसऱ्या फॅमिलीमध्ये जात असतो. प्रत्येकच माणूस आपले पाच बोटं हे सेम नसतात, हाताची पाचही बोटं सेम नसतात, तसं प्रत्येकच माणूस हा सारखा नसतो. जर अशी लोकं आपल्या आजूबाजूला आपल्याला भेटली, आता कशी लोकं ही तुम्हीच ओळखून घ्या. जी लोकं उठता बसता आपल्याला बोट लावतात, जी लोकं उठता बसता आपल्याला टोचून टोचून बोलतात किंवा XYZ काहीही बोलतात, निगेटिव्ह बोलतात. आता बघा, फॉर एक्झाम्पल, जर मी काही नवीन काम केलं तर लगेच बोलणारे कसे बोलून जातात, अगं बाई आता हे नवीनच काय काढलं तू, असं असं म्हणून जेव्हा बोलत असतात ना, तेव्हा त्या लोकांशी कसं डील करावं असे मला प्रश्न पडायचे. मला खूप सारे प्रश्न पडायचे की मी कोण आहे आयुष्यात, मी का आलेली आहे, मी कशासाठी आलेली आहे, माझा ह्या जन्मामध्ये येऊन माझा फायदा काय, मी हे जे काही सगळं करते हे कशासाठी करते आणि मी हे का करावं, असे मला बरेचसे, खूप तुम्हाला हसू येईल परंतु तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे, मला खूप सारे प्रश्न पडायचे. तर मला त्यावेळेस एक मार्ग दिसला. एक माझे म्हणजे आमचे कलिग आहेत, त्यांनी सांगितलं, त्यांनी ऑलरेडी हे केलेलं आहे हॅपी थॉटचं तेज ज्ञान फोउंडेशन. त्यांनी सांगितलं की वहिनी, तुम्हाला जर हे सगळे प्रश्न पडत असतील तर एकदा तुम्ही याच्यामध्ये येऊन बघा, तुम्हाला आपोआप सगळ्या प्रश्नांचे मार्ग सापडतील आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील आणि आपणच आपल्या स्वतःमध्ये खूप जास्त फरक पडत असतो. हे जेव्हा सेशन आपण कंप्लीट केले, मी इथं जगताप डेअरी सेंटरला येऊन 16 सेशन कंप्लीट केले होते. प्रत्येक गुरुवारी येऊन संध्याकाळी 7 वाजेला यायची, 7 ते 8:30पर्यंत मी हे सेशन करायची आणि मग रात्री घरी यायची. तर हे सेशन केले 16 सेशन, त्यानंतर 16 की 11 असे काहीतरी केले लास्ट इयरला, मागच्या वर्षी. आणि त्यानंतर मग मी 3 दिवसासाठी सिंहगड रोडला तिथं तेज ज्ञान फोउंडेशन सेंटर आहे, तर तिथं 3 दिवसासाठी गेली मी. तर खूप सुंदर असे सेशन होत असतात इथं, खूप गोष्टी शिकायला मिळत असतात. तर माझं इथं झालेलं आहे ऑलरेडी, इथं अजून परत यावं लागतं आठवड्यामध्ये एकदा, परंतु सध्या माझं जमत नसल्यामुळे मी ह्या संडेपासून परत कंटिन्यू करणार आहे. तर हे आतला हा रूम आहे आमचा, आम्ही इथं सेशनला बसत असतो. समोर सरश्री बसले आहेत आणि आमची रांगोळी काढली गेली. मला घरी जायचं होतं, मी त्या मॅडमांना सांगितलं होतं की मला थांबायचं नाही आहे इथं, कारण माझी परत इकडनं जाऊन माझी ऑनलाईन ट्युशन होती. तर मला पण वाईट वाटत होतं की मला थांबायचं होतं, पण काही कारणास्तव प्रपंच, आपले काही कर्म, ह्या गोष्टी बघता सगळ्या गोष्टींना हात पोचू शकत नाही. तरीही बऱ्यापैकी एक्झर्शन करून माझा हात हा पोचूनच जातो. आणि जर खरंच बघा किती छान वातावरण, खूप छान दिसत आहे तिथलं, आजूबाजूला खूप सुंदर दिसत होतं. मोबाईलपेक्षा म्हणजे व्हिडिओपेक्षा आतमध्ये खूप छान दिसत होतं. तर खरंच देवाने जर मला 2 हातांपेक्षा जास्त हात दिले असते ना, तर सगळीचकडे हात पोचून गेले असते. आणि मलाही वाईट वाटतं की अजून दिवस मोठा यायला पाहिजे, वेळ खूप कमी पडतो, परंतु it's okay, आपल्याकडनं जेवढं होत असतं तेवढं आपण करत असतो. आणि आपल्याला आपल्या ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला जे आत्मिक समाधान लाभत असतं, आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत असतात, आपण लोकांना ओळखत असतो की बाहेर गेल्यानंतर 4 गोष्टी माणूस शिकत असतं. घरामधले 4 भिंतींच्या आड जेवढ्या गोष्टी आपल्याला कळत नाही तेवढ्या आपण बाहेर गेल्यानंतर शिकत असतो. त्याच्यामुळे बाहेर पडल्यानंतर भरपूर गोष्टी माणसाला शिकायला मिळतात. आणि असंच मी तिथलं सगळं केल्यानंतर मग घरी आली. त्या मॅडमांनी डेकोरेशनच्या वस्तू मागितल्या होत्या, फुलमाळा वगैरे, त्या पण देऊन आली तिथं डेकोरेट करायला. घरी आल्यानंतर एवढा थकवा आला होता, खूप जास्त एक्झर्शन झालं होतं, कारण अर्ध्या ट्युशन घेतल्या, परत सगळं आवरल्यानंतर मुली त्रिशाला क्लासला पाठवलं, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग परत गेली, एक्झर्शन अतिप्रमाणामध्ये झालं. घरी आली, आंघोळ वगैरे केलं, देवपूजा केली. आणि देवपूजा करत असताना संध्याकाळ म्हणजे बऱ्यापैकी अंधार पडून गेलो होतो. <clears throat> देवपूजा करत असताना जर गाणेच लावले नाही तर ते राखीचं घरच काय, असा माझा विषय असतो. गाण्यांचा माझा एक वेगळा विषय असतो. सकाळी झोपेमधनं उठल्यापासून ते 11 वाजेपर्यंत, जोपर्यंत अगरबत्ती चालू आहे तोपर्यंत 11 वाजेपर्यंत देवाचे गाणे लावायचे, गॉड सॉन्ग. त्यानंतर 11 नंतर मग जे रोमॅन्टिक सॉन्ग असतात 11 ते <laughs> 2पर्यंत, 11 ते 1:30 2पर्यंत रोमॅन्टिक सॉन्ग लावते. माझ्या गाण्यांचा असा सिक्वेन्स आहे, 11 ते 1:30 2पर्यंत रोमॅन्टिक सॉन्ग लावते. जे हम आपके कौन, हम साथ साथ है असे जे पिक्चर आहेत, सलमान खान, शाहरुख खान या लोकांचे जे पिक्चर आहेत तसे रोमॅन्टिक सॉन्ग लावते. आणि त्यानंतर 2 नंतर माझे ओल्ड सॉन्ग सुरू होतात. ओल्ड सॉन्ग 2 ते 4पर्यंत, 3:30 4पर्यंत, म्हणजे 3:30पर्यंत, 3:45पर्यंत माझे ओल्ड सॉन्ग सुरू असतात. जोपर्यंत गाणे चालू राहतील तोपर्यंतच कामाला हात चालू राहील. जर गाणे बंद झाले तर कामाचा हातही बंद होऊन जातो, असं माझं चालू असतं. दिवसभरात मला कोणी नाही बोलायला राहिलं, फोन आला नाही किंवा कोणी बोलायला घरात नाही राहिलं तरी चालेल, परंतु मला दिवसभरात गाणे चालू असायला पाहिजे, नाहीतर माझं घरात मन लागत नाही. आणि त्यानंतर 4 ते 6, 6:15 म्हणजे 6:30पर्यंत थोडी रेस्ट घेते. तोपर्यंत ब्लूटूथ स्पीकरला चार्जिंग वगैरे लावून घेते.
ब्लूटूथची चार्जिंग झाली की मग 6:30 नंतर परत मग देवाचे गाणे लावते. मग ते 8:30 8:15पर्यंत देवाचे गाणे चालू असतात. अशा पद्धतीने माझा गाण्यांचा सिक्वेन्स असतो. आणि मग घरी आली, देवपूजा केली, सगळं आवरलं, झाडू वगैरे मारला, अंघोळ वगैरे केली. आणि मग संकष्टी असल्यामुळे सकाळी जी साखरेचा नैवेद्य ठेवला होता बाप्पाला, तो नैवेद्यसुद्धा माझा उचलायचा राहिला होता ती वाटी. तर मग मोदक करायचे होते मला. म्हटलं चला 11 मोदक करून घेते संकष्टी. उपवास तर कोणी हे पण नाही करत. हे उपवास करत नसल्यामुळे मलाही उपवास करता येत नाही. कारण असं म्हणतात की जर नवऱ्याने उपवास केला तरच बायकोने उपवास धरावा, नाही तर एकटीचा उपवास संकष्टी चतुर्थी लागू पडत नाही असं म्हणून. त्याच्यामुळे मलाही उपवास करता येत नाही. आणि अति कडक प्रमाणामध्ये मायग्रेन असल्यामुळे मलाही उपवास जास्त मानत नाही किंवा झेपला जात नाही. म्हणून मी आता पहिल्यासारखे एवढे उपवास करत नाही, नाहीतर मायग्रेनचं खूप जास्त डोकं दुखायला लागतं. तर मग इथं मी 11 मोदक करायचे होते मला छोटे छोटे. म्हटलं छोटे छोटे मोदक करून घेऊ, बाप्पांना असाही नैवेद्य द्यायचाच आहे. कुठलं तरी एक गोड पदार्थ करण्यापेक्षा बाप्पांचा आवडतीचा नैवेद्य म्हणजे मोदक आणि आवडतीचं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल. रोज माझ्या झाडांना एकतरी फूल आलेलं असतं जास्वंदीचं, परंतु आज जास्वंदीचं एकही फूल आलं नाही. तर दुर्वाही मिळाल्या नाही व्यवस्थित. सकाळी सकाळी जाताना दुर्वा आणायला पाहिजे होत्या, पण खूप सारे विचार डोक्यात असल्यामुळे तोही विसर पडून गेला मला. कारण नविका येणार होती आणि त्यातल्या त्यात आम्ही मध्येच थोडी शॉपिंग केली. त्रिशाला काही ज्वेलरी घ्यायच्या होत्या त्रिशासाठी मोतीच्या, त्या ज्वेलरी घेतल्या. मला देवासाठी तिथं मोरया गोस्वामीला काही वस्तू बघायच्या होत्या, त्याही बघितल्या. मी तिथं काही शूटिंग केली नाही, कारण की खूप जास्त घाई झाली. नविकाला यायच्या अगोदर आम्हाला पोचायचं होतं. तर माझे इथं 11 मोदकही कंप्लीट झालेले आहेत. आणि बघा 11 मोदक, बरोबर 11व्या मोदकला खोबरं आणि साखर जे आपलं सारण असतं ते बरोबर कट टू कट ते झालेलं आहे. थोडंसंही उरलं नाही आणि थोडंसंही जास्त झालेलं नाही. तर फक्त मैद्याचं पीठ थोडं जास्त भिजवलं गेलं होतं, कारण थोडंसं भिजता येत नव्हतं असल्यामुळे. तर जे सारण होतं ते एकदम कट टू कट असं सारण झालं. बाप्पाच्या मनामध्ये असेल काहीतरी उरू नको देऊ असं म्हणून, तर एकदम कट टू कट सारण झालं माझं. नाही तर माझं नेहमी सारण थोडंसं तरी फ्रीजमध्ये वाटीमध्ये उरलेलंच असतं. ते त्रिशाला किंवा नविकाला विनवण्या करायच्या की ते खाऊन घ्या असं म्हणून. नंतर 11 मोदक, कारण मोदक जास्त हे एकही मोदक खात नाही आणि मीही मोदक खात नाही, त्याच्यामुळे साखर असल्यामुळे तर आम्ही दोघंही मोदक खात नाही. फक्त प्रसादापुरता एक एक मोदक खातो आणि सगळा मोदक हा त्रिशाला खावा लागतो. त्याच्यामुळे त्रिशालाही जास्त मोदक खूप जास्त खाता येत नाही, म्हणून ते जास्त करताही येत नाही. कट टू कट 11 ते 11च करावे लागतात. आणि इथं मला वालच्या शेंगांची भाजी करायची होती. घरी आल्यानंतर सगळ्यांना खूप जास्त भुका लागल्या होत्या, यांना तिघांना. जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना लेडीज, आपली भूक तर उडूनच जाते, आपली तर सगळी तहान भूक एक होऊन जाते जेव्हा उशीर झालेला असतो तेव्हा. अशा वेळेस कोणी नाही जेवण दिलं तरी चालतं, परंतु आपल्यापेक्षा ह्या दुसऱ्याच लोकांना जी आयतं बसून खाणारी असतात यांनाच भूक लागलेली असते आणि सगळेजणी भूक भूक करत होते. तर सगळ्यांना सांगत होते थोडा टाईम थांबा थांबा म्हणून, परंतु त्रिशा आणि नविका यांनाही खूप जास्त भूक लागलेली असल्यामुळे सगळं पटापट पटापट आवरावं लागत होतं. आणि म्हटलं पहिले मोदक करून घेते. मोदक झालं, एक पोळी तयार झाली की लगेच देवाला गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवून देते आणि मग यांना जेवणाला वाढते, जेवणाला घेते असं म्हणून. तर पटापट सगळं आवरून घेतलं. मला भूक नव्हती, मला खूप अतिप्रमाणामध्ये एक्झर्शन झालं होतं, खूप एक्झर्शन झालं होतं, खूप डोकं दुखत होतं, घाम, एवढा घाम, एवढी गरमी होत आहे आणि एवढं ऊन पडत आहे. तर खूप जास्त घामामुळे आणि एक्झर्शनमुळे डोकं दुखत होतं, नको वाटत होतं, असं वाटत होतं कोणी खायला नाही दिलं तरी चालेल, परंतु झोपायला द्यायला पाहिजे. तर इथं बाप्पांना मी नैवेद्य दिला. आणि जर भाजीमध्ये कोथिंबीर वापरलीच नाही तर ती भाजीच काय, असं माझं असतं. भाजीमध्ये मला टोमॅटो, कोथिंबीर प्रॉपर सगळ्या गोष्टी राहिल्या तरच मला स्वयंपाक करायला मन लागतं. ती कोथिंबीर कितीही जरी महाग राहिली तरीही घरामध्ये कोथिंबीर यायलाच पाहिजे असं माझं असतं. कारण भाजीमध्ये जर कुठल्याही पदार्थामध्ये कोथिंबीर जर नाही टाकली ना <clears throat> तर त्या पदार्थाला टेस्ट येतच नाही. तर मला प्रत्येक पदार्थामध्ये कोथिंबीर आणि टोमॅटोशिवाय मजा येत नाही. तर तिकडं उजव्या हाताला म्हणजे हॉलमध्ये यांची जेवणाची तयारी सुरू होती. मॅट वगैरे टाकली गेली. त्यांना भुका लागल्या असल्यामुळे तिघंजणी जेवणाची तयारी करत होत्या. तोपर्यंत मी नैवेद्य देऊन दिला छान पद्धतीने अशा प्रकारे बाप्पांना. तर दुसरं डाळ भात वगैरे काही केला गेला नाही, उशीर होणार होता म्हणून मसाले भात आणि भाजीपोळी करायची होती. आता बघा हॉलमध्ये सगळं आणलं गेलं, सगळं ठेवलं गेलं, जेवणाची सगळी तयारी केली गेली. <laughs> जेवणाला बसलो आणि प्लेट सर्व करते तितक्यात माझ्या तोंडून एकच शब्द निघाला की एवढं गरम होतं आहे म्हटलं. तर गॅलरीमध्ये छानपैकी बसलो असतो जेवायला, जसं प्रत्येक वर्षाला बसतो तसं उन्हाळ्यामध्ये. तितक्यात तिघीजणी एवढ्या मोठमोठ्याने आवाज काढायला लागले की नाही नाही गॅलरीमध्ये जाऊ, बाल्कनीमध्ये जेवायला बसू. तर बाल्कनीमध्ये जेवायला बसण्याची यांनी सुरुवात केली आणि छान हवा मस्त संध्याकाळच्या वेळेस खूप छान हवा सुटत असते. तर गॅलरीमध्ये एक छान गार्डन टाईप फील आलेला असतो रात्रीच्या वेळेस. खूप छान नॅचरल हवा येत असते आणि फॅनपेक्षा तरी निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसून जो जेवणाची जी काही मजा असते ती मजा काही औरच असते आणि खूप छान वातावरण क्रिएट झालं होतं. कारण की काय होतं, जेव्हा आम्ही बाल्कनीत जेवायला बसतो प्रत्येक समरमध्ये तर तेव्हा आम्ही ब्लूटूथ स्पीकर लावतो बाल्कनीमध्ये आणि नविकाने इथं एवढा मोठा आवाज केला होता. इन्स्ट्रुमेंटल सॉन्ग लावले, बारीक आवाज केला इन्स्ट्रुमेंटल सॉन्गचा आणि सौम्य आवाज करून जेवण करायचं म्हणजे खूप छान फील येत असतं. आणि आज फर्स्ट डे होता, ते पण माझ्या तोंडून शब्द निघाला म्हणून सगळ्यांना आठवण आली. तर नविकाने एवढा मोठा आवाज केला गाण्याचा तिकडनं, तर डायरेक्ट खाली आवाज येईल एवढा आवाज केला आणि खूप छान अशी थंडीगार हवा सुटली होती.
कूलरही आहे, परंतु कूलर अजून काढायची इच्छा होत नाही आहे की कूलर चालू करावा असं म्हणून, कारण कूलरने खूप जास्त जागा अटकत असते. त्याच्यामुळे कूलर तिकडच्या फ्लॅटवर ठेवला गेलेला आहे, तर तिकडनं तो कूलर आणायची इच्छा होत नाही आहे. आणि AC बसवायचा म्हटला तर हे म्हणतायत AC बसवू बेडरूममध्ये, पण माझी इच्छा नाही आहे की AC बसवायची असं म्हणून, कारण ACची सवय लागली की ती सवय आपल्याला लागूनच जाते. त्याच्यामुळे ACही बसवणं माझी इच्छा नाही आहे. तर सगळं झाल्यावर जेवण करता करता सहज विषय निघाला. खूप गरमी होत असल्यामुळे त्रिशा म्हटली, पप्पा आईस्क्रीम खायला जाऊ. एवढा शब्द बोलल्यानंतर त्रिशाने आणि नविकाने एवढा हट्ट घेतला की आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम खायची असं म्हणून. खूप गरम होतं आहे आणि वातावरणामध्ये एवढे चेंजेस होत आहेत ना, कारण लिप्स पण खूप ड्राय पडत आहेत सगळ्यांचे, चेहरे पण खूप जास्त खराब होत आहेत. तर मी म्हटलं सगळं आवरल्यानंतर जाऊ आईस्क्रीम खायला, परंतु नंतर माझीच इच्छा झाली नाही. म्हटलं कपडे चेंज करा सगळ्यांचे, तयारी करा, मग आईस्क्रीम खायला जा. आणि खूप जास्त थकवा आल्यासारखं झालं होतं मला, माझी अजिबात इच्छा नव्हती. मग आईस्क्रीम खायला नाही गेलं तर दोघीजण रडायला लागल्या की नाही का नाही गेल्या. जाण्याचं कारण एकच न जाण्याचं की थकवा खूप आलेला असल्यामुळे परत कपडे चेंज करा, परत चला बाहेर, परत तिकडून या. आणि दुसऱ्या दिवशी लगेच या दोघींची स्कूल असल्यामुळे मग ते 11:30-12 वाजूनच जातात आणि सकाळी या दोघं उठत नाही. तर मग आम्ही जात नाही तर मग आम्हाला काय देशील? तर मग इथं यांना मिल्कशेक करून दिला. त्रिशा म्हणे मला थंड्या दुधात मिल्कशेक दे आणि नविका म्हणे मला गरम दुधात मिल्कशेक दे. एवढा थकवा आला होता, प्रमाणाच्या बाहेर थकवा, एक्झर्शन आणि मायग्रेनचं खूप प्रमाणात डोकं दुखत होतं. पण काहीच करता येत नाही. ज्या घरामध्ये लहान मुलं असतात, म्हणजे माझा मायग्रेन हा लास्ट स्टेजचा मायग्रेन आहे, पण तरीही काही करू शकत नाही. जरी झोपायचं आहे, गोळी घेऊन झोपायचं आहे किंवा बाम लावून झोपायचं असं जरी म्हटलं ना तरी झोपता येत नाही, म्हणजे झोपता येतच नाही, विषयच काढता येत नाही. आणि उजवी हिल्स, पायाची जी उजवी हिल्स होती ती खूप जास्त दुखत होती, खूप पेन करत होती. तर नविका जेव्हापासून झालेली आहे, पहिले नी दुखायचे माझे खूप जास्त, गुडघे दुखायचे, गुडघे कसे तरी बंद झाले पहिल्या 2 वर्षाला, नंतरच्या 2 वर्षापासून माझे पूर्ण पाय दुखतात अतिप्रमाणामध्ये. तर मग आईने इथं आयुर्वेदिक औषध देऊन पाठवलेलं आहे गावावरून, तर ते आयुर्वेदिक औषध घेते, रोज नाही घेत, ज्या दिवशी खूप जास्त पेन केलं, ज्या दिवशी खूप जास्त दुखलं त्या दिवशी औषध घेते आणि तेव्हा सकाळी उठता येतं. जर ते औषध जर मी घेतलं नाही तर सकाळी मुलींचा टिफिन करायला उठता येणारच नाही, एवढा माझा पाय पेन करत असतो, राईट पाय. तर मग मी जर आपण सगळ्यांसाठी जर वेळ काढत असतो, सगळ्यांचं व्यवस्थित करत असतो, तर मग स्वतःसाठी का नको वेळ काढायला पाहिजे, असं आपलं स्वतःने आपण विचार केला पाहिजे. तर कंटाळा येत होता स्वतःचं औषध घ्यायला, झोपायला जायचं होतं, तर स्वतःचं औषध घेऊन घेतलं मी माझं. आणि जोपर्यंत झोपायला जात नाही तोपर्यंत कामं हे संपतच नाहीत, अजिबात संपत नाही. मग पाणी घेतलं तर माठातलं पाणी कमी दिसत होतं, सकाळी मुलींना बॉटल भरायला पाणी थंड राहणार नाही, परत पाणी त्याच्यामध्ये माठामध्ये पाणी ओतलं, कारण आज नळ येणार होते. अशा प्रकारे माझा आजचा दिवस होता, खूप जास्त एक्झर्शन आणि हेक्टिकचा. तर आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला Like, Share, कमेंट्स करून कळवा.